अजित पवार गटाला बसणार सर्वात मोठा धक्का. आताची सर्वात मोठी बातमी, शरद पवारांविरुद्ध बोलले म्हणून लोक अजित पवारांची बिर्याणी न खाता निघून गेले, मोठ्या नेत्याने केला हा दावा. अजित पवारांनी बारामती बिर्याणीचा कार्यक्रम ठेवला होता, परंतु ते शरद पवारांच्या विरोधात बोलायला लागले की लोक निघून गेले, असा दावा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केला आहे. येत्या निवडणुकीत महाराष्ट्रातील भाजप जनता व त्यांच्या मित्रपक्षांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. नागपूरमध्ये ते पत्रकारांशी बोलत होते. लोकसभा निवडणूक तोंडावर आल्यानं राज्यात राजकीय हालचालींना वेग आला आहे व महायुतीमध्ये यांच्या जागा वाटपाची चर्चा सुरू आहे. त्याचबरोबर दोन्ही गटाकडून आतापासूनच विजयाचे दावे प्रतिदावे केले जात आहे. पटोले यांनी देखील आज महायुतीचा मोठा पराभव करू असा निर्धार बोलून दाखवला. भाजपला हद्दपार करणं हाच देशाचा उद्देश आहे. जागा वाटपावरून महाविकास आघाडीत कसलेही मतभेद नाही की कसलेही मतभेद नाही की गोंधळ नाही. गोंधळ हा महायुतीत आहे, त्यांच्यात काहीच ताळमेळ नाही. महाविकास आघाडीतील सर्व मित्रपक्षांची चर्चा सुरू असून बहुतांश जागा निश्चित झाल्या आहेत. लवकरच अंतिम निर्णय जाहीर केला जाईल असं त्यांनी स्पष्ट केलं. महायुतीचं वातावरण राज्यात कुठेच नाही, ते फक्त जाहिरातीतच दिसतं. जनतेच्या पैशाची उधळपट्टी करत असताना वर्तमानपत्र, टीव्ही, सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात जाहिरातबाजी सुरू आहे, परंतु जनभावना वेगळी आहे. निवडणुकीत महाराष्ट्रातील जनता भाजप व त्यांच्या मित्रपक्षांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. बारामतीच्या जागेवरील शरद पवारांच्या राष्ट्रवादीचाच उमेदवार निवडून येणार आहे. भाजप व त्यांचे मित्रपक्ष मीडियातून वातावरण निर्मित करत आहेत. प्रत्यक्ष चित्र वेगळे आहे. अजित पवार यांनी बारामतीत बिर्याणीचा कार्यक्रम ठेवला होता, परंतु ते शरद पवार यांच्या विरोधात बोलायला लागले आणि लोक निघून गेले, असा दावाही पटोले यांनी केला आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आगामी काळामध्ये अजित पवारांना धक्का बसणार की शरद पवारांना, याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. तुमचा सपोर्ट शरद पवार की अजित पवार याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.